लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू महाराजांना समजून घेताना या विषयावर रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, मिनी सभागृह, कोल्हापूर या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भरत रसाळे यांचं जाहीर व्याख्यान होणार आहे. यावेळी राजर्षी शाहू कला आणि वाणिज्य महाविद्यालय रुकडीचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत कुमार कांबळे यांना राजर्षी शाहू जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या प्रमुख अंतिमा कोल्हापूरकर यांनी दिली आहे. लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू महाराजांना समजून घेताना या विषयावर रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, मिनी सभागृह, कोल्हापूर या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भरत रसाळे यांचं जाहीर व्याख्यान होणार आहे. राष्ट्रीय शाहू पुरस्कार सोहळा या निमित्तानं संपन्न होणार आहे. प्रकाशक आणि दिग्दर्शक अनिल म्हमाने यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमाला प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर सोमनाथ कदम, भरत लाटकर, डॉक्टर श्रीपाद देसाई, डॉक्टर शोभा चाळके आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना आदर्श मानून विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना शाहू पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला दीक्षा चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वासराव तरटे, निवेदक अरहंत मिणचेकर, किशोर पोवार, गंगाधर ममाणे, संग्राम पोवार, अमीरत्न मिणचेकर उपस्थित होते.